Audio Jungle. Audio Jungle.
राज्यस्तरीय कराटे स्पर्धा संपन्न. malkapur येथील ब्युटी एवं फिटनेस झोन सेंटरमध्ये पार पडली स्पर्धा. malkapur शहरात राज्यस्तरीय कराटे स्पर्धा पार पडल्यात. Wushu King Dragon Martial Art Association Maharashtra, Sundarbai Foundation आणि वीरा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने malkapur येथील ब्युटी एवं फिटनेस झोन सेंटरमध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेनिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजीनगर येथील विकास पाटील सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रणाली सुपे पाटील, डॉक्टर नितीन बराटे, गोपाल पाटील सर उपस्थित होते.
शहर में beauty and fitness zone malkapur यहाँ पर सुंदरबाई फाउंडेशन व वीरा फाउंडेशन malkapur संभाजीनगर इनकी संयुक्त विद्यमान से state level open karate championship का आयोजन किया गया था. इनमें महाराष्ट्र से अलग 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 डिस्ट्रिक्ट से तीन सौ विद्यार्थियों ने सहभाग लिया. यहाँ पर बहुत विद्यार्थी गोल्ड और सिल्वर मेडल से सम्मानित किए गए. जो विद्यार्थी गोल्ड और सिल्वर मेडल से सम्मानित किए गए उनका चयन आगे चलकर गोवा और शिमला के लिए किया गया है. उनके लिए सारे विद्यार्थी उन सारे विद्यार्थियों को हमारी तरफ से बहुत बहुत बधाइयाँ.